बीडच्या धारूर येथील जय किसान गणेश मंडळाचा नाविन्यपूर्ण आणि कौतुकास्पद उपक्रम. जुन्या सायकलच्या वस्तूंमधून साकारली पर्यावरणपूरक गणेश मूर्ती. बीड जिल्ह्यातील धारूर शहरातून आणि एक अनोखा आणि प्रेरणादायी उपक्रम समोर आलाय. कसबा भागातील मठ गल्लीतील जय किसान गणेश मंडळानं यंदा जुन्या सायकलच्या टाकाऊ वस्तूंमधून पर्यावरणपूरक गणपती साकारत समाजाला वेगळा संदेश दिलाय. गेल्या साठ वर्षापासून गणेशोत्सव साजरा करणाऱ्या या मंडळानं यंदा स्त्री शक्तीला प्राधान्य देत कार्यभार महिलांकडे दिला असून हा उपक्रम अधिकच वैशिष्ट्यपूर्ण ठरतो. गणेश मूर्ती तयार करताना वापरण्यात आले आहेत सायकलच्या चाकांपासून पोट, ब्रेक कांड्यांपासून हात, सीटापासून टोप, चैनच्या माळा, पत्र्यांपासून सोंड व पाय आणि टायर कव्हरपासून संपूर्ण शरीररचना. या मंडळाच्या उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण होत असून जिल्ह्यात पर्यावरणपूरक गणेश मंडळ म्हणून जय किसान मंडळाची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. या अभिनव उपक्रमाबद्दल मंडळाच्या सर्व सदस्यांचं आणि विशेषतः महिलांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी ज्योती तिबोले, जय किसान गणेश मित्र मंडळाची उपाध्यक्ष. सर्वप्रथम आम्ही गेले साठ वर्षापासून असेच विविध प्रकारच्या गणपती मूर्त्या स्वतः तयार करून बसवत आलेलो आहोत. तर त्यात यावर्षी आम्ही सायकलच्या टाकाऊ पार्ट पासून ही गणपतीची मूर्ती तयार केलेली आहे. यात सायकलचे टाकून दिलेले पार्ट वापरले आहेत. तर या मूर्तीचा उद्देश मेन म्हणजे याची पर्यावरणाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही, जलप्रदूषण होणार नाही. इतर गणपती हे रासायनिक घटकांपासून बनवलेले असतात, मग त्यामुळे जलप्रदूषण होते. मग या गणपतीचा उद्देश असा की कोणत्याच प्रकारचं जलप्रदूषण होणार नाही व कोणत्या पाण्यातील जीवाला हानीही होणार नाही, म्हणून आम्ही ही गणपतीची मूर्ती तयार केलेली आहे. आणि या दहा दिवसांमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत आहोत. यात रक्तदान शिबिर असेल, विविध प्रकारच्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, त्यानंतर पशुची तपासणी, किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन व त्यांना लागणारे साहित्य असे वाटप सुद्धा केले. तर हे गणेश मंडळ समाजाच्या कल्याणासाठी विविध प्रकारचे उपक्रम घेत आहे. त्यात स्वच्छता अभियान आले, आपल्या इथला किल्ला तो देखील, त्यात देखील स्वच्छता अभियान राबवलं.
ठीक.